मतदारसंघात सक्रिय नसल्याने विरोधकाकडून देखील टीका करण्यात आली होती.
नाही, आता कसं आहे की एखादा माणूस आजारपणामध्ये उपचार घेत असेल तर विरोधकांना सुद्धा समजायला पाहिजे की तुम्ही 40 वर्ष राजकारण करता, लोकप्रतिनिधीवर एखादी शस्त्रक्रिया झाली, ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. परंतु मी त्यांना माझ्या कामातून उत्तर देईन. एक महिन्याच्या तब्बल उपचारानंतर मी आता बाहेर पडलेलो आहे. आता घोडन मैदान लांब नाही. आता त्यांनी टीका करावी, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल.
जनतेला काय आवाहन कराल? आपण आता मतदारसंघात सक्रिय झाला.
नाही, आता जनतेच्या प्रश्नासाठी जिथं जिथं आमदार पाहिजे तिथं तिथं आमदार उपस्थित राहील. हा?
खुनेश्वर.
परिस्थिती खुनेश्वरला बी आहे. हा, नाही करा, कलेक्टर साहेबांना सांगा, आमदार साहेबांचा तगादा आहे म्हणावं. हा, मी बी कलेक्टर साहेबाला उद्याला भेटून सांगतो की आमच्यात प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, याचे पंचनामे ताबडतोब करा. मी बी उद्या कलेक्टर साहेबांना भेटतो. पण ही तुम्ही गावं लक्षात ठेवा, मनगोळी, वाळूज, देगाव, खुनेश्वर आणि भैरववाडी.
खुनेश्वर, भैरवाडी आणि साहेब, दुसरा एक विषय.
सचिन जातीने लक्ष द्या बरं का.